अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. पहिला दिवस विरोधकांनी गाजवलेला आहे. ईव्हीएम विरोधात आक्रमक झालेले आहेत, काय सांगा?
नक्कीच जोपर्यंत EVM या देशामधून हटत नाही तोपर्यंत इतर पक्ष कधी सत्तेवरती येऊ शकत नाही. लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून छोटी राज्य किंवा त्यांना काय वाटणाऱ्या अशा ज्या जागा आहेत ज्या कॉन्फिडेंटली येतातच आणि त्यावरती मग गदारोळ होऊ शकतो, असं सोडून यांनी गेली 10-15 वर्ष झालं हा कार्यक्रम EVMच्या माध्यमातून चालवलेला आहे. पण लोक जागरूक झालेले आहेत, पुढे गेलेले आहेत. त्याच्या ट्रायल्स किंवा त्याची प्रात्यक्षिकं दाखवली जात आहेत. त्या ठिकाणी कशा पद्धतीने हेराफेरी केली जाते, VVPAT कशा पद्धतीने सेट केलं जातं आणि यापुढं EVMवरती कधीही मतदान होणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो.
या पुढची महाविकास आघाडीची आक्रमक भूमिका काय असणार?
नाही, आक्रमक असेल किंवा अनाक्रमक असेल, सत्याग्रहाचे असेल, पण EVM या देशामधून जाणार हे मात्र, कारण तो माझा अधिकार आहे आणि कोणत्याही माणसाला आपलं मत कुठं गेलं किंवा ज्याला दिलं आहे त्याला गेलं आहे का नाही हे जाणण्याचा अधिकार आहे आणि ते निवडणूक आयोगानं दाखवलं पाहिजे. आम्ही निवडणूक आयोगाला ते सांगतो आहे. आम्ही आता पुढच्या आठवड्यामध्ये निवडणूक आयोगाकडे जाणार आहोत. त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची मशीन आम्ही चेक करण्यासाठी त्या ठिकाणी DD भरून मागणार आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या लोकांनी पैसे भरलेले आहेत तेही ठिकाणी आम्हाला ते सगळी तपासणी करून घ्यायची आहे. आणि कितीही चोर मोठा असला तरीसुद्धा या जगामध्ये <clears throat> माणसाचं मत चोरणं ही काही सोपी गोष्ट नाही. काही दिवस शक्य झालं, परंतु आता यापुढं मात्र ते शक्य होणार नाही. 100% आम्ही चोर पकडू.